राज्याच्या राजकारणामध्ये दिवसेंदिवस वेगवेगळ्या घडामोडी पाहायला मिळत आहेत. प्रत्येक कार्यकर्ता आपल्या नेत्याच्या वाढदिवसाला भावी मुख्यमंत्री, भावी पालकमंत्री अशा प्रकारचे बॅनर लावत असतात. रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होणार हा विषय संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चेत होता. एकीकडे महाडचे आमदार भरतशेठ गोगावले यांना मंत्रिपद मिळाल्यानंतर रायगडचे पालकमंत्रीपद मलाच मिळणार असे स्वतः आमदार गोगावले यांनी देखील यापूर्वी अनेकदा सांगितले होते. तर नामदार आदिती तटकरे यांना मंत्रिपद मिळाल्यानंतर देखील रायगडच रायगडचं म पालकमंत्रीपद मिळवता आलं नाही. सध्या रायगडचं पालकमंत्रीपद रत्नागिरीचे पालकमंत्री असलेले उदय सामंत यांच्याकडे आहे. पाच ऑगस्ट रोजी आमदार जितेंद्र आव्हाड यांचा वाढदिवस असल्याने महाड शहरामध्ये त्यांचे शुभेच्छा बॅनर लावण्यात आले आहेत. परंतु या बॅनरवर रायगडचे भावी पालकमंत्री आमदार जितेंद्र आव्हाड असा मजकूर लिहिण्यात आल्याने सर्वत्र चर्चा सुरू आहे. येत्या काही दिवसातच विधानसभा निवडणुका जाहीर होणार असून महाड शहरामध्ये लावण्यात आलेल्या या बॅनरला पाहून सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.